मुलांना फायनान्शियल लिटरेट करण्यासाठी एक सिम्पल, सहज, सोपी स्ट्रॅटेजी सांगेन, ज्यांना त्याच्यामधून तुमची मुलं जी परिपक्व पद्धतीने पैशाच्या बाबतीत, समाजामध्ये राहायचं कशा बाबतीत, बचत आणि गुंतवणूक ह्या बाबतीत सजग होतील. तर ती गोष्ट अशी आहे, तुम्हाला महिन्याला एक छोटीशी रक्कम बाजूला काढायची जी तुम्हाला जमेल. म्हणजे जर समजा 300 रुपये असतील, 3000 असतील, 30,000 असतील, पण ती दर महिन्याला बाजूला काढायची. त्या पैशाचं तीन पार्टमध्ये डिवायडेशन करायचं. आपण 300नी घेऊया, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. पहिले 100 रुपये त्याचं सेव्हिंग अकाउंटला जाते, म्हणजे एखादी RD चालू करा. दुसरे 100 रुपये म्युच्युअल फंडच्या SIPमध्ये करा. काही SIP आहेत ते 100 रुपयापासून पण चालू होतं. आणि तिसरे 100 रुपये, हे 100 रुपये दर महिन्याला त्याच्यातून काहीतरी डोनेशन करा. म्हणजे तुमच्या घरात कामाला कोणी येत असेल, तुमचे सिक्युरिटी गार्ड असतील, त्यांच्या मुलांना काहीतरी द्या, पण तिथे तुमची मुलांची इन्व्हॉल्वमेंट पाहिजे. हे तुम्ही कमीत कमी जेव्हा तुमची मुलं सजग होतील, 6-7 वर्ष, म्हणजे त्यांना कळतंय की पैसे दिलं तर चॉकलेट मिळतं, या क्षणापासून चालू झालं पाहिजे. आणि ते जेवढं करता येईल 15-18 वर्षापर्यंत हे चालू झालं पाहिजे. ह्याचा परिणाम असा होईल, मी तुम्हाला सांगतो की 18 वर्षाचे होताना जेव्हा ते एक मॅच्युअर्ड पर्सन जेव्हा होतील, काय होईल? पहिली गोष्ट, जे RDमधून गेलेले जे पैसे आहेत ते 7 टक्क्यामध्ये वाढतील आणि म्युच्युअल फंड SIPमधले पैसे आहेत ते 12 ते 15 टक्क्यांनी वाढतील. पहिले ते तुम्हाला प्रश्न विचारतील की तुम्हाला माहिती होतं की याच्यामध्ये पैसे जास्त वाढतात, तर तुम्ही माझे पैसे तिकडे का ठेवले? याच्यामधून तुमच्या मुलांना बचत आणि गुंतवणूक याच्यातला फरक 18 वर्षी कळेल, जो आपल्याला कळायला 35 वर्ष लागेल. म्हणजे ते जीवनामध्ये परत गुंतवणूक म्हणून बचतीच्या प्रोडक्टमध्ये कधी अडकणार नाही. आणि तिसरी गोष्ट, तुमचा मुलगा पैशाने सजग होईल, पण त्याला हे पण कळेल, आज माझे आई वडील मला मारुती किंवा हुंदाईच्या गाडीमधून फिरवत आहेत. खूपदा त्याला वाटतं माझ्याकडे BMW नाहीये, पण समाजामध्ये अशी पण लोक आहेत की ज्यांच्याकडे गाडीला हात लावणं पण त्यांच्यासाठी स्वप्न आहे. त्यामुळे समाजामध्ये खूपदा आपण घरातमध्ये बोलताना आता BMW घ्यायची आहे, 2 BHK घ्यायचं असं बोलत असतो, पण आपण हे कधी बोलत नाही की आपल्यापेक्षा पण भारतामध्ये खूप जण पॉवर्टी लाईनला आणि हा बॅलन्स तिथे करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं 15-18 वर्षापर्यंत हे जर केलं, म्हणजे विचार करा, प्रत्येक महिन्याला जर तो मुलगा 100 रुपये जरी डोनेट करतोय, असं पुढचे 10 वर्ष तरी चाललं तर 120 वेळा तो मुलगा डोनेट करेल आणि त्याचा माइंडसेट कुठच्या लेवलचा असेल. त्यामुळे मुलांना बचत, गुंतवणूक आणि देण्याची भावना या तीन गोष्टी आल्या तर तो एक परिपूर्ण व्यक्ती म्हणून पुढे आयुष्य त्याचं जगू शकतो.